नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
अनामिक ओढीने गीताचा लॉन्चिंग कार्यक्रम उत्साहात साजरा. पत्रकार, कलाकार यांच्या उपस्थितीत पार पडला कार्यक्रम. साई इंटर्टेनमेन्ट प्रस्तुत अपराधी कोण या लघुपटामधील अनामिक ओढीने हे गीत आज इस्लामपूर येथील पत्रकार भवनमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी दैनिक सकाळचे तालुका प्रतिनिधी शांताराम पाटील, दैनिक जनप्रवासचे तालुका प्रतिनिधी सिद्धार्थ कांबळे, पलूस न्यूजचे जमीर संधी, दैनिक प्रभातचे प्रतिनिधी रवी लोंढे, के न्यूजचे नितीन वायधंडे, पोपट कोळेकर फिल्मचे निर्माता दाजी पाटील मंगरुळकर, दिग्दर्शक दिलीप मोहिते, कोरिओग्राफर अस्मिता खटावकर, संचालक विजय कुंभार व कलाकार उपस्थित होते. साई इंटरटेनमेंटच्या माध्यमातून आतापर्यंत रंगप्रेमाचा, पाना मायेचा, दुर्गा एक नकोशी, सद्गुरू सयाजी महाराज यांसारख्या विविध विषयांवर शॉर्ट फिल्म बनवण्यात आली आहेत. ही एका होतकरू गरीब विद्यार्थ्याची कहाणी असून गरीब घराण्यातील मुलगा कॉलेजमध्ये युवार होतो, मात्र श्रीमंत घराण्यातील त्याचे मित्र एका तरुणीच्या माध्यमातून त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्याला फासावर लटकेपर्यंत सोडत नाहीत. यातूनच त्या मैत्रिणीचे त्याच्यावर जडलेले हळूवार प्रेम या स्वप्नातील गीतातून ती व्यक्त करते. या एक तासाच्या फिल्ममध्ये दोन गाणी असून त्यातील एक गाणे आज मान्यवरांच्या हस्ते प्रदर्शित करण्यात आले. या शॉर्ट फिल्मचे निर्माता दाजी पाटील मंगरुळकर असून दिग्दर्शक, लेखन, पटकथा, कथा, संवाद पत्रकार दिलीप मोहिते यांचे आहेत. तर दादासाहेब शिंदे यांनी उत्तम छायाचित्रांची जबाबदारी पार पाडली आहे.
आमचंही आयुष्य अशा व्यक्तिमत्वाला लाभणं गरजेचं आहे, कारण आज समाजामध्ये माणसं कमी आहेत.
गीतकार विष्णू सकपाळ, गायक संगीतकार शैलेश रेडेकर, गायक प्रवीण गलांडे, सौरभ चव्हाण, मयुरी टेके, तर प्रथमच मुख्य भूमिकेत प्रणव मोहिते, दीक्षा जाधव, साक्षी गजरे, अनुष्का जाधव, श्रावणी माळी, रेखा जाधव, अविनाश जगताप, महेश काळे, संजय औंढीकर, मित्रांच्या भूमिकेत नीलकुमार पंडित पाटील, तर खलनायक मित्रांच्या भूमिकेत विशाल पाटील कुरळक याने उत्तम भूमिका निभावली आहे.
माणसं कमी आहेत याचा अर्थ असा नाही, माणसं भरपूर आहेत, माणसाला माणसं कमी आहेत. तो देवाचा आकडा.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.